एका तरुणानं ट्रॅक्टरला अशा काही अटॅचमेंट दिलेल्या आहेत, त्यामुळं शेतामध्ये आठ प्रकारची कामं एका वेळेस करता येतात. ही आठ प्रकारची कामं कोणती कोणती आहेत आणि ती कशी होतात याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. हे त्यांनी केलेलं मॉडेल हे प्राथमिक मॉडेल आहे. त्यांना काही आणखी त्यामध्ये सुधारणा पण करायच्या आहेत, त्या सुधारणा कोणत्या आहेत त्या आपण पाहू.
माझं बी एस सी ॲग्रिकल्चर शिक्षण दोन हजार बावीसला पूर्ण झालं. त्याच्यानंतर मी असं शे फुल टाईम शेती करतो आणि शेतीमध्ये करत असताना वेगवेगळे नवीन नवीन प्रयोग माझे सुरू असतात. त्याच्या त्या संकल्पनेतून हा मी ट्रॅक्टर काही मॉडिफिकेशन करून यंत्र डेव्हलप केलं आहे.
ही आठ प्रकारची कामं आहेत, ते कोणती कोणती कामं आहेत?
याच्यामध्ये आपण एका वेळेस तीन प्रकारच्या फवारण्या, ऊसाला किंवा तुरीला जे कापूस जे आपले आंतरपीक आहेत त्याला रोटर करणे, त्याला माती लावणे आणि तसेच आपण जे तूर किंवा ऊस जे आहे कापूस त्याला आपण खत पेरणी करणे.
हां, हं, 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 हं,
त्याच्यामध्ये असं वाटलं तर आपलं आंतरपीक पेरायचं आहे तर आपण आंतरपीक पेरणे हे आपण कामाच्या माध्यमातून करू शकतो.
हं,
आणि याच्यामध्ये आपल्याला ऊसामध्ये किंवा तुरीमध्ये आंतरपिकामध्ये स ठिबक अंथरणी करायची असेल तर आपण याच्यामध्ये ठिबकसुद्धा अंथरणी करू शकतो.
हं.
असे नऊ क्रा नऊ प्रकारचे कामे आपण एका वेळेस करू शकतो.
कोणत्या कोणत्या पिकामध्ये चालते आहे?
हे आपण मेन डेव्हलप केलं आहे ऊस, तूर, कापूस आणि जे भाजीपाला वगैरे पिकं आहेत काही प्रमाणामध्ये किंवा फळबाग आहे, स्पेशली आंतरमशागतीसाठी आपण हे तयार केलेलं आहे.
हां, म्हणजे आता हे तुमचं छोटं ट्रॅक्टर आहे, तर साधारणतः दोन टायरमधलं अंतर किती आहे याचं?
हा हे मॅसी फर्ग्युसन ट्रॅक्टर अठ्ठावीस एच पी आहे. पुढचे जे दोन टायर आहेत त्याच्यामधलं अंतर आहे तीन फूट आणि जे मागचे जे टायर आहेत त्याच्यात सध्या अंतर आहे साडेतीन फुटाचं, पण त्याला आपण मॉडिफिकेशन करून ते तीन फूट करू शकतो.
हां हां हां,
म्हणजे टायर पलटी करून आपण त्याला तीन फूट करू शकतो अंतर.
म्हणजे तुमची दोन ओळीमधलं अंतर चार फूट तरी पाहिजे.
हा दोन ओळीमधलं कमीत कमी अंतर चार फूट पाहिजे.
हां,
चार फुटामध्ये आपण कापूस तूर घेऊ शकतो, पण ऊस कमीत कमी साडेचार ते पाच फूट ऊस पाहिजे आपल्याला.
आता ह्याच्यामध्ये तीन प्रकारच्या फवारण्या आहेत.
हम्म.
मग त्यामध्ये कोणते कोणत्या आहेत? त्यामध्ये आपण कीटकनाशकाची फवारणी करतो, ब- बुरशीनाशकाची करतो आणि तणनाशकं जे आहेत की प्री इमर्जन्स आणि पोस्ट इमर्जन्स, म्हणजे उगवण पूर्व आणि उगवण पश्चात तणनाशक आपण मारत असतो.
हम्म. येस.
तर मला ह्या कुठ्या फवारण्या कशा कशा होतात ते सांगावं जरा.
हे जे पुढं आपण नोझल अटॅचमेंट केले आहेत हे आपण उगवणे पश्चात तणनाशक मारण्यासाठी केले आहेत.
खाली जवळ ये. हं. बरं, पोस्ट इमर्जन्स.
आता पोस्टिंग करण्यासाठी केले. सपोज ऊस आहे, तूर आहे, लागवड झाल्यानंतर एक चार पाच महिने झाल्यानंतर ऊसाला वगैरे ती सरी फोडावी लागते किंवा तुरीला तूरमध्ये आंतरपेरणीला तुरीला फुलवर अवस्थेमध्ये तणनाशक वगैरे मारून रान तयार करावं लागतं.
हं. हं. हां हां, म्हणजे पोस्ट इमर्जन्स मला ह्याला मारता येते. मग आता ह्याचा जो फवारा आहे तो कुठं पडतो?
आणि हा हे फवारा आहे का आपण ह्याला व्ही टाईपचे नोझल बसवले आहेत.
V type.
V म्हणजे फळा नोझल म्हणतो आपण त्याला.
हां
तर हे जर इथं जर असेल का तर हे एक ते दीड फूट आपण ह्याने बाहेर म्हणजे बॉडीच्या बाहेर स्प्रे करू शकतो.
हां
म्हणजे आपला उद्देश आहे की जे बुडकी आहेत, जे लाईन आहे ऊसाची लाईन आहे, हां, त्याच्यामध्ये जे बुडक्यामध्ये तणनाशक आहे ते आपण त्याच्यामधून नियंत्रित करू शकतो.
हां, ऊसाची, तुरीची, कापसाची. हां,
सपोज पीक जर अंतर कमी असेल तर आपण कमी करू शकतो. पिकाचे अंतर जर जास्त असेल किंवा आठ नऊ फुटावर तूर असेल आपले समजा, तर हे नाही आपण असं किती पण आपल्या पाहिजे तसं एक ते दीड फूट आपण लांब करून असं करू शकतो.
हं. हं, हं. म्हणजे ॲडजस्टेबल आहे.
स्प्रे ॲडजस्टेबल आहे.
हां.
हे खाली वरती पण ॲडजस्ट होतं आहे आणि वरती पण आपण ह्याला घेऊ शकतो.
हं. आता हे तणनाशक पोस्ट इमर्जन्सीचा आणि आणि प्री इमर्जन्सीचा फवारा कुठे आहे आता ह्याला?
पोस्ट इमर्जन हे तणनाशक पोस्ट इमर्जन्सी पण आहे आणि ह्याच्यामध्ये आपण सपोज ड्रिंचिंग वगैरे करायचे असेल झाडांना तर ड्रिंचिंग करू शकतो.
हां. हां, हां. म्हणजे ट्रायकोडर्मा वगैरे काय किंवा बुरशीनाशक ड्रेंच करायचं असेल तर मग कसं करता येईल?
हां, हो, ड्रिंचिंगसुद्धा आपण करू शकतो. याच्यामध्ये हे नऊ जर आपण जर काढले तर हे पूर्णपणे फ्री होतात आणि याच्यामध्ये आपण ड्रिंचिंग करू शकतो.
हां. ड्रेंचिंग पण पडते म्हणजे मग मातीवरती औषध पडेल ते.
ड्रिंचिंग पण करू शकतो. हो, मातीवरती औषध पडेल आणि आपल्याला रिव्हर्स फॉरवर्ड रोटरने मातीने झाकून जाईल.
हां. आणि ह्या प- दोन टाक्या दिसतात ह्या काय त्या?
याच्यामध्ये आपण जी महागाची फवारणी आपली मेन फवारणी की तूर कीटकनाशक, बुरशीनाशक किंवा टॉनिक जे आपण आहे फवारत, हां, त्याला आपण ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये ड्रिंचिंगसाठी आणि ड्रिंचिंग करण्यासाठी आणि तणनाशक उगवणी पश्चात तणनाशक फवारण्यासाठी टाकी आणि ह्याच्यामध्ये पोस्ट इमर्जन तणनाशक भरू शकतो आपण.
हां. किंवा तणनाशक तणनाशक वगैरे. हां. बर. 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 हं.
तर ह्याच्यामध्ये आपण हे प्रत्येक ह्याला वेगळी मोटर, वेगळा पाईप आणि वेगळा नोझल अटॅच केला आहे.
हं. हे हे काय ते
आपला उद्देश आता हे जे आहे हे रिग हा ह्या मोटर आहेत, बारा व्होल्टवर चालतात मोटर आहे.
मोटर मोटर आहेत का ह्या? मग बर.
हां, ह्या मोटर आपल्या हेच हे सोल्युशन आहे व्यवस्थित.
मग कशासाठी केल्या त्या? हां.
आपल्या पंपामधलं जे मोटर असतात इलेक्ट्रिक पंपामधल्या त्या मोटर आहेत त्या, म्हणजे आपलं सोल्युशन जे स्प्रे करण्यासाठी.
हां. हां. बर. हां. त्या बसवण्याचा उद्देश काय आहे मोटर?
तर ह्याला औषध स्प्रे करण्यासाठी आपल्याला मोटर तर लागणारच ना, त्यासाठी आपण ते बसवले आहेत.
बर. हं.
म्हणजे इथून पाणी येणार, हे मोटर पाणी वाढणार, ह्याला कनेक्शन इथून बॅटरीतून डायरेक्ट आणलेलं आहे.
हं. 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 हं.
हे कनेक्शन आणि त्या बाकीच्या ह्याच्यातून नोझलमधून ते स्प्रे होणार पूर्ण हे मोटरचं.
बर बर. हं.
आणि ह्याला आपण व्यवस्थित असे रेग्युलेटर पण बसवलेले आहेत.
बर.
म्हणजे जेणे म्हणजे ज्या सपोज आपलं आता रा रानावरती म्हणजे आपलं रान कडक आहे, ट्रॅक्टरची स्पीड एकदम बारीक आहे, कमी आहे, स्लो आहे, पण ह्याचीच फवारा आहे तर बटन जर चालू केलं तर एकदम फास्ट चालतो.
कशासाठी? हां. कमी. हं, हं, हं. हां.
पण ह्याच्यानुसार आपण स्पीडसुद्धा कंट्रोल करू शकतो. म्हणजे एवढी ट्रॅक्टरच्या चाकाची गती तेवढं तेवढंच औषध पडायला पाहिजे आपल्या ह्याच्यामध्ये.
हां. तेवढंच औषध पडेल. बर.
हे उद्देश आहे ह्याच्या करण्यासाठीचा.
बर.
मोटर
आणि आता उगवण पूर्व तणनाशक मारायचे असतील तर त्याची अटॅचमेंट कुठे आहे?
आता उगून पूर आपण तणनाशक मारतो पेरणी झाल्यानंतर,
हां, पेरणी झाल्यावर लगेच मारतो आपण.
हां लगेच मारतो.
हं.
तर ह्याची अटॅचमेंट इथं आहे. ह्याला पण आपण व्ही टाईपचे नोझल केलेले आहेत.
हे किती नोजल आहे तिथं?
इथं तीन नोझल आहे, ते तीन फूटच रुंदी आहे. ट्रॅक्टरची पण तीन फूट रुंदी आहे, आपल्या रोटरची पण तीन फूट रुंदी आहे आणि पेरणी यंत्राचे आपण फिट केले ह्याची पण तीन फूट रुंदी आहे.
हां. हां. हां.
ह्याच्यामुळं तीन फुटामध्येच आपलं अंतर मशागत व्हावं त्यासाठी आपण हेडू केलेलं आहे.
हां. बरं. म्हणजे अ, पेरणी झाली की लगेच ती तणनाशक तुम्हाला म्हणजे पेरणीबरोबरच मारले जाते.
लगेच ते मागून तणनाशक मारा पेरणी बरोबर. हे
आणि ही तिसरी एक आणखी तुमची नोजलची सिस्टम दिसायला लागली मला.
हां हे हो, हे आपली मी एकदम मेन फवारणी म्हणजे आपण झाडावरती करतोय कीटकनाशक, बुरशीनाशक, टॉनिक.
दोन बाज साईडला दोन दिसत आहे ते. म्हणजे म्हणजे उंच वाढलेली जी पीक आहे ती.
हां, आपले मेन पीक आहेत ऊस, कापूस किंवा आपले तूर जे असेल त्याला आपण हे करतोय ह्याच्यामध्ये मेन फवारणीसाठी.
हां. हां. म्हणजे आता ते नोजल किती त्याचे आणि हाईट कमी जास्त करता येते.
ह्याचे तीन नोझल आहेत. ह्याला हाईट कमी जास्त करता येते.
आता हे तुमचं खत आणि बियाणं पेरणी यंत्र आहे हे, हां, पाठीमागं जोडलेलं.
हो हो.
हां, त्यानंतर मध्ये एक रोटावेटर आहे. कोणत्या प्रकारचं रोटावेटर आहे?
हे आहे रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर. बावीस पात्या आहे त्याला.
हां
हे एका वेळेस दोन काम करतो.
हां
हे म्हणजे पहिल्यांदा जमिनीमधली माती फोडतो, जमीन फोडतो.
हां. पण हे जे जरा पाती वेगळी दिसायला, रोटावेटर सारखी नाही ती.
हो, हे हे रोटावेटरसारखे हे जे टाईपचे पाते आहे त्याला, ह्याच्यामुळे जमीन जास्त भुसभुशीत होते.
हां हां
माती हे जमिनीमधले नांगर आपलं कसं खालची माती वर टाकतो, तसे वरची माती साईडला टाकतो आणि हा सरीवर टाकतो.
हां. म्हणजे सरळ पडतात ते.
म्हणजे त्यांनी झाडाला भर पण लागते आपल्या आणि आपल्याला पाणी वगैरे देण्यासाठी सोयीस्कर होते.
हां हां.
आणि वरची माती खाली गेल्यामुळे आपण समजा गवताचे बी असतील किंवा तुरीमध्ये सोयाबीन काढल्यानंतर जे पडलेले दाणे असतील ते दाण्याच्या साहाय्याने आपण झाकून त्याच्यामध्ये उगवत नाहीत.
बर. हां हां. बर
कारण ह्याच्या ह्या भागामध्ये सोयाबीन फुटल्यानंतर हरभऱ्यामध्ये सोयाबीन हरभऱ्यापेक्षा सोयाबीन उगवायचे प्रमाण जास्त आहे.
बर
त्याच्या नियंत्रणासाठी आपण हे अटॅचमेंट केलेलं आहे ह्याच्यामध्ये.
बर. आणि वरच्या बाजूला एक नळ्या दिसतात काहीतरी, हे काय आहे?
हे हे आपण अटॅचमेंट केलं आहे.
हां
हे स्पेशली आपण फळबाग जे आहे आपल्याकडं फळं असेल आंबा वगैरे चिंच, ते फवारण्यासाठी आपण ह्याला जोडले आहे.
हां हां हां. बर.
आणि आपलं समजा सोयाबीनचं पीक आहे किंवा हरभऱ्याचं पीक आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जाता येत नाही.
हां.
ह्याला हे दोनशे फूट पाईप आहे.
बर
ह्याला पुढं एक पाच मोटर अटॅचमेंट केल्यात आपण, बारा व्होल्ट चालणाऱ्या.
बर. हां.
आणि याचं प्रेशर एस टी पीसारखं प्रेशर आहे त्याला.
बर
त्याचा फराव फवारा एक वीस पंचवीस फूटपर्यंत जाऊ शकतो.
बर.
म्हणजे ह्याचा आपल्याला दोन प्रकार यूज करता येतो, एक फळबागासाठी आणि आपले सपोज हे असतील टोमॅटो वगैरे, त्याच्यामध्ये अंतर खूप बारीक आहे, त्याच्यामध्ये फवारण्यासाठी यूज करतात आपल्याला.
हां हां. हं, हं,
आणि सोयाबीन हरभरा वगैरे पेरण्यासाठी यूज करता येतो त्याच्यामध्ये हेच आपल्याला.
हं, हं.
आता ह्याच्यामध्ये जर आपण याची आवश्यकता नसेल तर हा ह्या ॲडजस्टेबल करून पाईप बाजूला काढून ह्याच्यामध्ये जर आपण ठिबकची लॅटरल टाकली तर उसाला ह्या ह्या इंटर कल्टी कल्चरसोबत आपण ठिबकची सुद्धा अंतरणी करू शकतो.
हां हां. ही फार लांब वळायला खूप अंतर वाट वाढेल. हे खूप म्हणजे ह्यात काय सुधारणा होणं गरजेचं आहे.
हो,
हं? काय काय सुधारणा होणं गरजेचं वाटतं?
जे आपले पेटी आहे पेरण्याचं स्ट्रक्चर हे आपल्याला ह्याच्यावरती अटॅच करायचं आहे पहिली गोष्ट.
हां रोट हां. बर
आणि हे चाकाचं कनेक्शन ह्याला द्यायचं आहे.
बर.
आणि हे जे आपले जे स्प्रेअरसाठी आपण यूज केलेलं आहे रोलर, हा बारक्या साईजचा आणून, म्हणजे साईज खूप मोठी आहे याची, बारक्या साईजचा आणून ह्याच्या मागं फिट करायचं आपल्याला.
हां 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 हां. बर बर.
आणि हे चाकाचं कनेक्शन ह्याच्या पुढे, म्हणजे जशी आपल्या चाकाची स्पीड वाढेल तशी याची स्पीड ही पडन, बी वगैरे पडन.
हां. बर बर बर. हो.
आणि जी पुढे जी आपण टाकी पाहताय मोठी आणि एक लहान आहे, तर दोन समान टाक्या घ्यायच्या आपल्याला, जेणेकरून आपल्याला एकदा टाकी जर मध्ये फिलअप केलं सोल्युशन तर एक अर्धा पाऊण एकर तरी आपलं एक वन टाईम फवारणी व्हायला पाहिजे.
हां. बर. हां हां. आता मग ही तुमचा करण्याचा उद्देश तर तुमच्या घरगुती शेतासाठी आहे का काय ह्याचा व्यापारी उद्देश उद्देश आहे?
ह्याचा घरगुती शेतासाठी पण उद्देश आहे. एक चांगल्या प्रकारचे यंत्र करून विक्री करण्यासाठी पण थोडं प्रयत्न सुरू आहेत आणि भाडे तत्वावरती आपण दुसऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा हे देऊ शकतो याच्यामधून.
बर. बर.
हे रोटरलाच पेरणी यंत्र अटॅच असल्यामुळं आपण पुढे रोटा आणि मागे पेरणी केल्यामुळं जमिनीतलं जे ओल आहे ते टिकून राहते आणि त्याच्यामुळं उगवण शक्ती वाढते पिकाची.
हं. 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 हां, हां, हां.
आणि हे जे रोटर आहे आपण आंतरपीक ह्याच्यामध्ये पण चालू शकतो.
हं.
हा रोटर रिव्हर्स फॉरवर्ड असल्यामुळे दोन्ही साईडनी शिफ्टिंग आहे.
बर.
ह्याला जर आपण पलीकडल्या साईडने जोडलं आणि हे पेटी जर अलीकडून जोडली तर हे साधं चालणार, जे आपलं साधं रोटर आहे मार्केटमध्ये तसं चालणार.
हां. हां. हं. हं.
आणि आपल्या म्हणजे मोकळं जे रान आहे आपलं त्याच्यामध्ये सुद्धा आपण ह्याने हे करू शकतो, पेरणी करू शकतो.
हं. हं. बर. बर.
हे पेरणी यंत्र आहे नऊफणी, नऊफणाचं पेरणी यंत्र आहे.
हं.
त्याच्यामध्ये आपण कांदा, कोथिंबीर, लसूण, हरभरा, सोयाबीन, राजमा जे काय आपलं मल्टी सीडर आहे ते आपण पेरू शकतो ह्याच्यामध्ये.
हं. हां. हं. बर.
ह्याच्यामध्ये नऊ फणं बसतात, नऊ फणामध्ये आपण पेरू शकतो. ह्याच्यामधून आपण खत पेरू शकतो, जे आपल्याला जे आपलं आंतरपिकाला जे खत पाहिजे ते खत, आणि जे मेन पीक आहे तूर, ऊस असेल, कापूस असेल, त्याला जर पाहिजे तर वेगवेगळं आपण पेरण्याची सिस्टम याच्यामध्ये आहे.
हां. हां, हां. हं. हं. हं.
आता हे जे आहे का हे असं तीन फुटामध्ये आपण अंतर्गत मशागतीसाठी केलेलं आहे.
हां.
पण हे जे अटॅचमेंट आहे का याला, हे जर आपण इथं जोडले तर हे अजून इकडे एक फूट दीड फूट आणि इकडे दीड फूट वाढतं.
वाढतंय.
हा म्हणजे आणि आणि फणाची संख्या पण वाढते.
बर. बर.
म्हणजे असं नको व्हायला की रब्बीचं पेरणी आहे, मोकळं रान आहे, तीनच फणाने कवर पण खेळत बसलाय.
हां.
म्हणजे आपण कामाची स्पीड पण याने वाढवू शकतो,
फणं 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 म्हणजे फणं जास्त बसतं बसत आहे.
जास्त बसवण्यासाठी आपण अटॅचमेंट हे केलेलं आहे.
हं.
किंवा आपलं तुरीचं अंतर खूप दहा फूट आहे, मग हे दोन चक्र करावं लागतं आपल्याला.
हां. हां.
त्याच्याऐवजी हे जर बसवलं तर इकडे एक अजून फण, तिकडे एक अजून फण, म्हणजे जेणेकरून एकाच चक्करमध्ये होईल.
हं. बर. हां.
हे आपलं ऊन यंत्र बनवण्यामागचा उद्देश आहे की की मजुराची टंचाई असेल, वेळेवर न काम होणार आहे किंवा काम झालं तर प्रॉपर पद्धतीने होत नाही, त्याच्यामुळे आपण हे तयार केलेलं आहे, जेणेकरून मजुराची संख्या असेल, एका काम प्रॉपर होईल, वेळेत होईल.
हां. हां. हं. हं. एका एका फिरतीमध्ये तुमची अनेक प्रकारची कामं होतील ट्रॅक्टरच्या.
हो हो
तर शेतकरी बंधूंनो, एक चांगल्या प्रकारचा प्रयोग या नवीन तरुणांनी केलेला आहे. आणखी ट्रायल एरर आहेत, त्याच्यामध्ये आणखी सुधारणा ते करणार आहेत, परंतु मल्टी फंक्शन किंवा मल्टीटास्किंग अशा प्रकारचं हे यंत्र आहे. एकाच या ट्रॅक्टरच्या फेरीमध्ये तुमच्या गरजेप्रमाणे आठ कामापर्यंत ती कामं करू शकताय.
हो.
एकदम उत्तम असं त्यांनी प्रयोग केलेला आहे. तर तुम्हाला या प्रयोगासाठी शुभेच्छा. आणि याचं थोडं व्यापारी मॉडेल जर केलं तर निश्चितच इतर शेतकऱ्यांना सुद्धा त्याचा फायदा होईल.